जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल हरवल्याच्या आणि चोरीला गेल्याच्या तक्रारी आपल्याला प्राप्त होत्या. या वर्षामध्ये साधारणपणे आपण 73 मोबाईल रिकव्हर केलेले आहेत वेगवेगळ्या कंपनीचे आणि महागडे, आणि त्यापैकी आज 29 मोबाईलचं वितरण आपण संबंधित तक्रारदारांना केलेलं आहे. या मोबाईलच्या रिकव्हरीमध्ये आपल्याला CEIR या पोर्टलची फार मदत झालेली आहे आणि त्या पोर्टलवर ज्या तक्रारी नोंद करण्यात आलेल्या आहेत त्या आधारे आपण हे मोबाईल रिकव्हर केलेले आहेत. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव साहेब आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमने हे काम केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सर आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला सातत्याने त्या संदर्भात सूचना दिलेल्या होत्या आणि त्या आधारे आम्ही या आज मोबाईल जे हस्तगत झालेले आहेत त्यांचं वितरण केलेलं आहे मोबाईलधारकांना.